manikrao kokate यांचे अजित पवारांनी कान टोचलेत. त्यांच्या भेटीमध्ये अजित पवारांनी कोकाटेंवर नाराजी व्यक्त केलेली आहे. तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते असं अजितदादा म्हणाले. बोलताना भान ठेवायला हवं असंही अजितदादांनी manikrao kokate यांना सुनावलंय. यापुढे बोलताना वागताना काळजी घेईन असं कोकाटेंनी त्यावर सांगितल्याचं कळतंय. आम्ही तुम्हाला खूप सांभाळलं, हा विषय पुढे गेलाय असं अजित पवारांनी म्हटलंय. तुमच्या राजीनाम्यासाठी प्रचंड दबाव येतो असंही अजितदादांनी या भेटीदरम्यान कोकाटेंना सांगितल्याचं समजतंय. एकीकडे दृश्य बघतोय आपण, कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला, ज्यानंतर त्यांच्यावर प्रचंड टीका झाली त्याचे दृश्य, आणि दुसरीकडे ज्यावेळेला manikrao kokate काही वेळापूर्वी अजित पवारांच्या भेटीसाठी त्यांच्या दालनात गेले तेव्हाचे दृश्य. तर manikrao kokate यांच्या संदर्भात राजकीय वर्तुळातल्या नेत्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे बघूया.
जो माणूस महाराष्ट्राच्या सरकारला भिकारी म्हणतो, शेतकऱ्यांना भिकारी म्हणतो, असा माणसानी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असूच नाही. म्हणजे इतके दिवस माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सहनच कसं केलं हा अपमान. हा अपमान तुमचा आणि माझा फक्त नाही आहे, हा महाराष्ट्राच्या सरकारचा अपमान आहे, हा महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. आणि अजितदादांनी वारंवार वारंवार सांगूनही मिस्टर manikrao kokate चुका करतात, त्याचा अर्थ काय काढायचा आम्ही की महाराष्ट्राचा अपमान केला आणि तुम्ही मंत्री राहिले राज्याचे? नाही चलेगा ये सब.
तिजा बिजा तिजा आता त्यांना पुन्हा काय बनायचं आहे मला माहीत नाही, पण कोकाटेंचा असो किंवा हे जे काही डागी मंत्री आहेत त्यांच्या संदर्भात जर सरकारने निर्णय घेतला नाही तर या सरकारची काम करण्याची पद्धत ही बेमानीची आहे आणि सरकारच बेमान आहे, सरकारच नालायक आहे, अशा प्रकारची अशा प्रकारचा एक शिक्का लागला जाईल आणि त्यांच्यावर वाटल्यास नाही तर मग असं करा, काढायचं नसेल तर गोमूत्र त्यांच्यावर शिंपडून टाका, म्हणजे शुद्ध होतील.
बघा, असं आहे, कोणाचा राजीनामा घेण्याचा किंवा काही हा काही कॅबिनेटमध्ये निर्णय होत नसतो. हा निर्णय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब घेतील आणि जर काही असं असणार तर मला असं वाटतं ते त्या दोघांसोबत चर्चा करूनच करतील. मला असं वाटत नाही की आज काही असा कोणाचा राजीनामा वगैरे होणार म्हणून.
आणखी तपशील आपण या संदा सगळ्या संदर्भात घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, आता बराच वेळ झालेला आहे, कोकाटे हे अजितदादांच्या भेटीला जाऊन तिथे नेमकं काय घडतं याचंही काही तपशील समोर येतात. अजून किती वेळ साधारण ही बैठक चालू शकते, आणखी कोणी या बैठकीसाठी येणार आहे का?
आपण जर बघितलं असेल तर अजित पवार आणि manikrao kokate यांच्यामधील बैठक जी आहे ती संपलेली आहे.
हम्म
आता राष्ट्रवादीच्या प्री कॅबिनेट बैठकीला सुरुवात झालेली आहे.
हम्म
जी आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार manikrao kokate यांचा राजीनामा तूर्तास तरी घेतला जाणार नाही. त्याचं प्रमुख कारण हेच आहे, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील एक मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला होता. आत्ता जर manikrao kokate यांचा राजीनामा घेतला गेला तर सरकारची आणि विशेषतः अजित पवार यांच्या पक्षाची बदनामी होऊ शकते आणि कार्यकर्त्यांच्या आणि अजित पवार यांचे जे मंत्री आहेत त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण होऊ शकते.
हम्म
त्याचं प्रमुख कारण हेच आहे, मंत्र्यांचं असं म्हणणं आहे, जर आपल्यावर नुसते आरोप होत आहेत आणि आपण राजीनामा देत असू तर हे पक्षासाठी योग्य नाही. एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांवर एवढे आरोप होत आहेत आणि त्यांच्या मंत्र्यांना अभय दिलं जात आहे, मग आपल्या मंत्र्यांचेच राजीनामे का घेतले जात आहेत असा कुठेतरी सवाल उपस्थित केला जातोय आणि याचमुळे कुठेतरी manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही असं आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून कळतंय.
हम्म
आता जर राजीनामा घेतला गेला नाही तर त्यांचं खातं बदललं जाणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अजित पवार यांनी जी आपल्याला इनसाइड स्टोरी यामध्ये समजलेली आहे त्यामध्ये अजित पवार यांनी प्रचंड नाराजी आहे ती या बैठकीमध्ये व्यक्त केलेली आहे. तुम्हाला किती वेळा समजवायचं, तुमच्यामुळे पक्षाची वारंवार बदनामी झालेली आहे, तुम्ही एक मंत्री आहात, राज्याचं खऱ्या अर्थाने तुम्ही नेतृत्व करता, कृषीसारखं महत्त्वाचं खातं जे आहे ते तुमच्याकडे आहे आणि राज्याच्या कृषी मंत्र्याने जर ही वक्तव्य अशी केली, त्याची वर्तणूक अशी असेल तर सर्वसामान्य जनतेने काय आदर्श घ्यावा असं खरं तर अजित पवार यांनी त्यांना खडसावलेलं आहे, सुनावलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आपण बघितलं असाल तर एकीकडे अजित पवार यांची द्विधा मनस्थिती आहे. राजीनामा जर घेतला नाही तर विरोधक अजून टीका करतील आणि राजीनामा घेतला तर पक्षाकडून देखील दबाव होईल. त्यामुळे आता तरी जे आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार manikrao kokate यांचा तूर्तास राजीनामा घेतला जाणार नाही. अर्थात आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर काय निर्णय होतोय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या तरी manikrao kokate आणि अजित पवार यांच्या चर्चेदरम्यानची जी आपल्याला माहिती मिळते ती सध्या तरी अजित पवार manikrao kokate यांचा राजीनामा घेणार नाही. त्याचं कारण हेच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठेतरी पक्षाची प्रतिमा मलिन होईल, मंत्र्यांवर आरोप होत आहेत, अजित पवार राजीनामा घेत आहेत असा एक खरं तर समज जो आहे तो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांमध्ये होईल आणि याचमुळे कुठेतरी manikrao kokate यांचा राजीनामा न घेता त्यांचं खातं जे आहे ते बदलायचं का याबाबत विचार जो आहे तो होऊ शकतो.
हम्म
मात्र जी आता आपल्याला माहिती मिळते त्यानुसार राष्ट्रवादीची प्री कॅबिनेट जी आहे ती सुरू झालेली आहे. दर दरवेळी आपण जर बघितलं तर कॅबिनेट बैठकी अगोदर राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची एक प्री कॅबिनेट होते अजित पवार यांच्या दालनात.
ती बैठक आता सुरू झालेली आहे आणि या बैठकीत देखील manikrao kokate यांच्याबाबतचा यांच्याबाबतची चर्चा जी आहे ती होऊ शकते.
हम्म.
राष्ट्रवादीच्या अनेक मंत्र्यांचं असंच म्हणणं आहे की राजीनामा घेऊ नये, कारण आधीच आपल्या एका मंत्र्याने राजीनामा दिला आहे, त्यामुळे पक्षाची बदनामी झाली, कार्यकर्त्यांमध्ये खऱ्या अर्थाने कार्यकर्ते त्यामुळे आक्रमक झालेले आहेत.
हम्म.
आता दुसरा राजीनामा घेतला तर नेमका कार्यकर्त्यांमध्ये मेसेज काय जाईल, मंत्र्यांमध्ये मेसेज काय जाईल, त्यामुळे आता राजीनामा न घेता त्यांचं खातं बदलायचं का याबाबत आता विचार सुरू असल्याचं आपल्याला कळतंय.
हम्म. हम्म. अगदी. आणि त्याच्यामुळे निश्चित आता या बैठकीअंती नेमकं आता काय घडतंय, प्रत्यक्ष अधिकृतरित्या याबाबतचा काही खुलासा होतोय का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल.
रिद्धी,
पण या भेटीदरम्यान अजितदादांनी manikrao kokate यांना समज मात्र दिलेली आहे. कडक शब्दात त्यांना काही गोष्टी सुनावलेल्या आहेत. बोलताना भान ठेवायला हवं असं अजितदादांनी म्हटलं आणि त्यामुळे राजीनाम्यासाठी एकीकडे दबाव वाढत असताना आता मात्र खरंच कोकाटेंचा राजीनामा घेतला जातोय का की फक्त खातं बदललं जातंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भातलं अधिकृत पाऊल जेव्हा अजितदादांकडून उचललं जाईल तेव्हा याबाबतची स्पष्टता येईलच. आपण बघतोय अजित पवार manikrao kokate यांच्या बैठकीनंतर आता राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची बैठक सुरू झालेली आहे. कृषी मंत्री manikrao kokate यांच्याबाबत या बैठकीतही चर्चा होणार आहे. अजित पवार आपल्या सर्व मंत्र्यांसोबत ही चर्चा करणार आहेत. कृषी मंत्री manikrao kokate यांच्या खाते बदलाची शक्यता आहे. खांदेपालटावर राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि मगच निर्णय होणार. पुन्हा एकदा प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. सुशांत, आपण बघतोय की आता मगापासून आपण जसं म्हणत होतो की खरंच राजीनामा घेतला जातोय की फक्त खातं बदललं जातंय. आता अजितदादा आपल्या सगळ्या मंत्र्यांसोबत चर्चा करणार आहेत असं समजतंय. यामध्ये नेमकं काय घडू शकतं? खांदेपालटाचा जर विचार झाला तर त्या अनुषंगानं कुठलं नाव समोर येऊ शकतं?
ती manikrao kokate यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट बैठक याच हॉलमध्ये आता सुरू झालेली आहे आणि या बैठकीत manikrao kokate यांच्याबाबत चर्चा केली जाणार आहे. मात्र मगाशी मी म्हटल्याप्रमाणे manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही. आता तरी अजित पवार या मतावर ठाम आहे. जर आणखी काही दबाव वाढला तर वेगळा विचार होऊ शकतो. मात्र आता तरी अजित पवारांचं म्हणणं आहे की manikrao kokate यांचा राजीनामा न घेता त्यांच्याऐवजी त्यांच्या त्यांचं कृषी खातं जे आहे ते दुसऱ्या कुणाला तरी द्यावं आणि त्यांच्याकडे दुसरे खातं द्यावं. त्यामुळे अर्थातच आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ते मुख्यमंत्र्यांशी बोलतील असं देखील आपल्याला समजतंय. मुख्य कॅबिनेट बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये बैठक होऊ शकते आणि त्यानंतर एक वेगळा निर्णय काय घ्यायचा त्यावर विचार होऊ शकतो. मात्र तुर्तास तरी अजित पवार manikrao kokate यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. manikrao kokate यांचा राजीनामा सध्या घेतला जाणार नाही असं आपल्याला समजतंय. आता बघावं लागेल, अर्थात त्यांच्या मंत्र्यांची जी प्री कॅबिनेट बैठक आहे त्यामध्ये मंत्र्यांचं नेमकं म्हणणं काय आहे ते देखील अजित पवार ऐकून घेतील. मात्र जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार manikrao kokate यांचा राजीनामा तुर्तास घेतला जाणार नाही. रिद्धी,
त्याच्यामुळे खरं तर राजीनाम्यासाठीचीच मागणी जोर धरत असताना जर का राजीनामाच घेतला गेला नाही आणि खा-, जर का खातं बदललं गेलं तर त्यावरून सुद्धा तितकीच जोरदार टीका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुशांत.
अगदी खरं आहे रिद्धी, आपण जर बघितलं असाल तर काल विरोधक राज्यपालांना भेटले आणि त्यांनी काही मंत्र्यांची, वादग्रस्त जे महायुतीतील मंत्री आहेत त्यांची यादीच राज्यपालांना दिली आणि या मंत्र्यांना मंत्रिपदावरून हटवावं अशी मागणी केली.
हम्म. जी.
त्यात manikrao kokate यांना जर अजित पवार वाचवत असतील, अजित पवार manikrao kokate यांचा राजीनामा घेत नसतील तर अर्थातच विरोधक आक्रमक होऊ शकतात.
हम्म.
विजय वडेट्टीवार असतील, सुप्रिया सुळे असतील, त्यांनी देखील यावरून जोरदार टीका केली. आणि जर एखादा कृषी मंत्री जर सभागृहामध्ये रमी खेळत असेल तर सर्वसामान्य जनतेने काय करावं असा प्रश्न खऱ्या अर्थाने या निमित्ताने उपस्थित झाला होता. त्यामुळे आपण पाहिलं असाल तर अजित पवार राजीनामा न घेता त्यांना कुठलं वेगळं खातं देत आहेत का हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म.
मात्र हा आता सर्वस्वी निर्णय अजित पवारांचा आहे.
हम्म.
सध्या तरी अजित पवारांचं मत आहे की manikrao kokate यांचा राजीनामा घेऊ नये.
हम्म.
आता मुख्यमंत्र्यांशी ते चर्चा करतील आणि त्यानंतर अंतिम निर्णय होईल. मात्र आत्ताची आपल्याला माहिती मिळते त्यानुसार अजित पवार जरी manikrao kokate यांच्या वर्तणुकीबद्दल नाराज असले तरी देखील manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही अशीच आपल्याला माहिती मिळते.
जी. हम्म. हम्म. जी. अ, सुशांत, स्वतः manikrao kokate या बैठकीनंतर माध्यमांशी बोलू शकतात का? काही स्वतः अधिकृतरित्या खुलासा करू शकतात का अजितदादांच्या भेटी संदर्भातला?
अगदी आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार manikrao kokateंना आता अजित पवार यांनी समज दिलेली आहे.
हम्म.
बाहेर जाताना ते माध्यमांशी बोलतायत का की अजित पवार यांनी त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही माध्यमांशी बोलू नका, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जवळपास अर्धा ते पाऊण तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये manikrao kokateंकडून संपूर्ण माहिती अजित पवार यांनी घेतली.
हम्म.
त्यांच्याबाबत ती नाराजी अजित पवार यांनी जाहीरपणे त्यांनी व्यक्त केली आणि त्यानंतर आता राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे. या बैठकीत सर्व मंत्र्यांचं मत जे आहे ते अजित पवार जाणून घेतील आणि आपला निर्णय कळवतील. मात्र आत्ता मगाशी मी म्हटल्याप्रमाणे manikrao kokate यांचा तुर्तास तर राजीनामा घेतला जाणार नाही. आता आपण जर बघितलं असाल तर नरहरी झिरवळ जे आहेत ते देखील या ठिकाणी गेलेले आहेत आणि समिती कक्ष आहे त्या समिती कक्षामध्ये खरं तर आता राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची प्री कॅबिनेट बैठक जी आहे ती सुरू झालेली आहे आणि या बैठकीनंतरच खऱ्या अर्थानं काय नेमका निर्णय होणार आहे.
हम्म. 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 हम्म.
manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही हे आता जरी कळत असलं तरी बैठकीनंतर खऱ्या अर्थानं संपूर्ण तपशील बाहेर येईल आणि manikrao kokate यांचा राजीनामा घेतला गेला नाही तर त्यांचं कृषी खातं काढलं जाणार का हे बघावं लागेल.
हम्म.
रिद्धी,
जी सुशांत, आता जसं तुम्ही म्हणालात की नरहरी झिरवाळ सुद्धा तिथं पोहोचलेत, आता नेमकं दालनात जिथे बैठक सुरू आहे तिथे कुठले कुठले नेते उपस्थित आहेत या संदर्भातले तपशील द्या आणि आणखी कोणी नेते इथे येणार आहेत का?
आपण जर बघितलं असाल तर रिद्धी, ज्या ज्यावेळी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती त्यावेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची प्री कॅबिनेट असते आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची देखील प्री कॅबिनेट असते.
हम्म हम्म
आज त्याच प्री कॅबिनेट बैठकीला राष्ट्रवादीचे सर्व मंत्री, जे राष्ट्रवादीचे मंत्री आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
हम्म हम्म
सुरुवातीला छगन भुजबळ आले, त्यानंतर हसन मुश्रीफ आले, आता नरहरी झिरवाळ आले.
हम्म
इतर जे मंत्री राष्ट्रवादीचे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत.
हम्म
ते अजित पवार यांच्यासोबत आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीचा अजेंडा जो आहे त्यावर सुरुवातीला चर्चा करतात आणि त्यानंतर अर्थात जो मुद्दा आहे राष्ट्रवादी, ज्या माणिकराव कोकाटेंमुळे राष्ट्रवादीची सातत्याने बदनामी होते, manikrao kokate यांच्यामुळे अजित पवार हे टीकेचे धनी होत आहेत, त्या माणिक
जी हम्म अगदी. आणि त्याच संदर्भात अजितदादांनी आज माणिकराव कोकाटेंचे कान सुद्धा टोचलेले आहेत. त्यामुळे नेमकं या सगळ्या संदर्भात आता काय घडतंय, अजितदादांकडून काय पाऊल उचललं जातंय हे बघणं महत्त्वाचं आहे. सुशांत, वेळोवेळी पुढच्या घडामोडींचा तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.